विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता ऑक्टोबरमध्ये लागण्याची शक्यता. दिवाळीनंतर निवडणूक होणार, सूत्रांची NDTV मराठीला माहिती. महाराष्ट्रात विधानसभेची आचारसंहिता 37 दिवसात लागणार, मंत्री अतुल सावेंचा दावा. घोषित योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन. राज्यात ठाकरे टू सरकार येणार, संजय राऊतांचा दावा. विधानसभा निवडणुका वेळेत घेण्याची राऊतांची मागणी. काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असेल तर त्यांनी सांगावं, संजय राऊतांचा नाना पटोलेंना सवाल. ठाकरे आवडते मुख्यमंत्री होते असाही केला उल्लेख. भाजपचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष महिला की ओबीसी? दिल्लीत भाजप संघ नेत्यांची 5 तास बैठक, सूत्रांची माहिती. नाशिकमध्ये मनोज जरांगेंच्या शांतता रॅलीचा समारोप. भुजबळांच्या घरी पोलिसांचा मोठा बंदोबस्त, जरांगेंच्या भाषणाची उत्सुकता. आता लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुखांना मराठा आंदोलकांनी घेरला. मराठा आरक्षणावर काँग्रेसला भूमिका स्पष्ट करण्याची केली मागणी. कोलकाता रेप मर्डर प्रकरणात देशभरातले 8,000 सरकारी डॉक्टर आज संपावर. मुंबईतले डॉक्टर्सही सहभागी होणार, इमर्जन्सी ऑपरेशन्सही होणार. बंगळुरूमध्ये वोल्वो बसच्या चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटल्यानं वाहनांना धडक. अपघातात 2 जण जखमी, दुर्घटना सीसीटीव्हीत कैद. खंडाळा सेतू कार्यालयामध्ये दाखल्यासाठी 1000च्या लाचेची मागणी, अर्जदारानं चक्क कपडे ठेवले गहाण.